इयत्ता सहावी, बालभारती, धडा दुसरा, सायकल म्हणते मी आहे ना, याचा संपूर्ण स्वाध्याय आता आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? उत्तर एक, दुकानातून साबण आणणे. दोन, भाजीपाला आणणे. तीन, घरातील व्यक्तींसाठी औषध आणणे. चार, दूध आणणे. अशा विविध कामासाठी मुले सायकलचा वापर करतात. आ, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज नाही असे का म्हटले आहे? उत्तर, घाम येईपर्यंत सायकल चालविल्यामुळे फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात. घाम निघाल्यामुळे जास्त चरबी जळून जाते व प्रतिकारशक्ती वाढते. पायांचे स्नायू बळकट होतात. म्हणून सायकल चालविणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज नाही असे म्हटले आहे. प्रश्न दोन, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरता सार्वजनिक वाहनानेच प्रवास करावा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, फायदे एक, इंधनाची बचत होईल. दोन, वायू प्रदूषण कमी होईल. तीन, वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि चार, स्वतःचे श्रम वाचतील. प्रश्न दुसऱ्यातला आ, तुमच्या कुटुंबातील परिसर परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर एक, सायकलच्या वापराचे महत्त्व पटवून देईल. दोन, इंधनाची बचत कशी होते हे सांगेन. तीन, अपघातांची भीती नाही हे सांगेल. चार, पार्किंगची समस्या उद्भवणार नाही. पाच, आपोआप वैयक्तिक व्यायाम होतो. सहा, वाहतूक प्रदूषणापासून मुक्तता होईल. सात, पैशाची बचत होईल इत्यादी. प्रश्न तीन, खालील आकृतीत दिलेल्या मुद्दाम मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. एक, वैयक्तिक फायदे. उत्तर, वैयक्तिक फायदे एक, पैशाची बचत होते. दोन, इंधन बचत होते. तीन, शारीरिक व्यायाम होतो. सामाजिक फायदे. एक, वायू प्रदूषण होत नाही. दोन, वाहतूक कोंडी होत नाही. तीन, अपघाताचे प्रमाण कमी होते. पुढचा आहेत राष्ट्रीय फायदे. पहिला राष्ट्रीय फायदा आहे, दोन. इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही. तीन. चलन वाचते. प्रश्न चार. सायकलचे निरीक्षण करा व तिच्या भागाची नावे लिहा. उत्तर. एक हँडल, दोन ब्रेक, तीन रिंग, चार टायर, पाच पेडल, सहा चेन, सात गेअर, आठ सीट इत्यादी सायकलच्या भागाचे नावे आहेत. प्रश्न पाच. सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव आठ ते दहा वाक्यात लिहा. उत्तर. मी लहान असताना मला सायकल खूप आवडायची. सुट्टीचा दिवस असला की सकाळी लवकर उठायची, तयारी करून सायकल शिकायला जायची. सायकल चालवता येत नसल्याने भावाला तर कधी बहिणीला मस्का लावून त्यांना सायकल शिकवायला सांगायचे. एकदा मी सायकल चालवताना पडली, पायाला दुखापत झाली, परंतु चार दिवसानंतर जखम बरी झाल्यावर पुन्हा मी सायकल शिकायला गेली आणि हळूहळू सरावाने मी सायकल चालवायला शिकली. ज्या दिवशी मी एकटीने सायकल चालवली त्या दिवशी मला खूप आनंद झाला. प्रश्न सहा. संगणक तुमच्याशी बोलू लागला तर टिंबटिंबटिंब कल्पना करा व उत्तर लिहा. उत्तर. ओळखलं का मला मित्रांनो? मी तुमचा मित्र संगणक. आजकाल माझ्याशिवाय कुणाचे पानही हलत नाही. तुम्हाला सुद्धा माझ्याबरोबर वेळ घालवायला आवडतं ना? मला इंटरनेटची जोडणी केल्यावर सारं विश्वच तुमच्या बोटावर येऊन थांबतं. वेगवेगळ्या वेबसाईटवरून हवी ती माहिती तुम्हाला गोळा करता येते. माझ्या जन्मापासून आत्तापर्यंत माझ्यात अनेक बदल झाले आहेत. त्यामुळे माझ्याकडून तुम्हाला विविध कामे करता येतात. ती कामे तुम्ही शिकून घ्या. भविष्यात तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. पण तुम्ही माझा दुरुपयोग करू नका. माझ्याशी खेळता खेळता मैदानी खेळांकडे पाठ फिरवू नका. सतत माझ्यासमोर बसल्याने डोळ्यावर, डोक्यावर ताण येतो, म्हणून माझा वापर आवश्यक तेवढाच करा. ऐकलं ऐकाल ना माझं म्हणणं? प्रश्न सात. सायकल व मोटारसायकल यांचा संवाद आठ ते दहा ओळीत लिहा. उत्तर. रस्त्यातून सायकल व मोटारसायकल चाललेल्या आहेत. मोटारसायकल, ए हडकुळे, हो बाजूला, जाऊ दे मला. सायकल, अगं एवढी कसली घाई तुला? अतिघाई संकटात नेई. मोटारसायकल, अगं गोगलगायीसारखं हळूहळू मला नाही आवडत. सायकल, अगं वेग नक्की असावा, पण अपघात होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. अपघात झाला तर तो कधीकधी गंभीरही होतो. कधी मृत्यू तर कधी कायमचं अपंगत्व. अंग. आधी तुझा तो काळा धूर बंद कर पाहू. माझा जीव घुसमटतोय आणि तुझ्या आवाजाने तर माझे कान बधीर झाले आहेत.
मोटारसायकल: अगं पण माझी ऐट तर बघ. सायकल: नुसती ऐट काय कामाची? तुझ्यामुळे किती वायू प्रदूषण होतं. तुला इंधन लागतं, त्यासाठी पैसे खर्च करावे लागतात, ध्वनी प्रदूषण होतं ते वेगळंच. पण माझ्यामुळे असा कोणताच धोका निर्माण होत नाही व शरीराला चांगला व्यायामही मिळतो. मोटारसायकल: खरं आहे तुझं म्हणणं. वेग आणि ऐट याच्या नादात मी या सगळ्या गोष्टीचा विचारच केला नाही. खरं म्हणजे तूच माझ्यापेक्षा अधिक मोलाची. तुला माझा सलाम. अ. खालील शब्दाचे अर्थ समजून घ्या. अ. प्रचार व प्रसार. उत्तर: प्रचार म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा ठामपणे सांगून पटवून देणे. प्रचार मुद्दामहून जाणीवपूर्वक करावा लागतो. प्रसार म्हणजे प्रचार केलेली गोष्ट फैलावणे, पसरवणे. प्रसार आपोआप होतो. आ. विश्वास व आत्मविश्वास. उत्तर: विश्वास म्हणजे खात्री. चांगल्या गोष्टीवर, चांगल्या व्यक्तीवर आपला विश्वास असतो. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आपल्यातील कार्यक्षमतेची जाणीव स्वतःला होणे याला आत्मविश्वास म्हणतात. आ. खालील वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. अ. रखडत चालणे. उत्तर: पावसाचे पाणी रुळावर साचल्यामुळे रेल्वेगाड्या रखडत चालल्या होत्या. आ. धडा शिकणे. उत्तर: पाण्यासाठी वणवण फिरावे लागल्यामुळे लोक पाणी बचतीचा धडा शिकले. इ. हातभार लावणे. उत्तर: नदीवर बांधारा बांधण्यासाठी गावातील लोकांनी हातभार लावला. इ. हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी. तसं खालील शब्दाचे अर्थ लिहा. अ. कधीमधी म्हणजे अधूनमधून. आ. अवतीभोवती म्हणजे आजूबाजूला. इ. धामधूम म्हणजे जल्लोष, धमाल. इ. फेरफटका म्हणजे फिरणे, फेरी मारणे. उ. साधेसुधे म्हणजे खूप साधे. इ. आडरस्ता यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर: आडगाव, आडगल्ली, आडवाट, आडमार्ग इत्यादी. खालील नामांचे दिलेल्या सारणीमध्ये योग्य वर्गीकरण करा. शब्द सतलज, बाग, कविता, लाडू, आंबेगाव, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, प्राजक्ता, मराठी, आई, कापड, बंडू, सह्याद्री इत्यादी नामाचे आपल्याला सारणीमध्ये सामान्य नाम व विशेष नाम याच्यात वर्गीकरण करायचे आहेत. उत्तर: सामान्य नाम बाग, लाडू, शाळा, कीटक, लाकूड, आई, कापड, झेंडा, कविता इत्यादी सर्व सामान्य नाम आहेत. विशेष नाम सतलज, कविता, आंबेगाव, प्राजक्ता, मराठी, बंडू, सह्याद्री इत्यादी सर्व विशेष नाम आहेत.